पहिले उमेदवार महत्त्वाचा आहे. संघटन संघटन बांधणी जरी असली तरी उमेदवार त्या तोडीचा ताकदीचा असणं फार गरजेचं आहे. आणि मग तसे उमेदवार भेटले चांगल्या ताकदीचे तर मग आपण समोर जाऊ.
ते किती जागांवर किती जागांवर तुमच्याकडे
भाऊ, तिसऱ्या आघाडीचा
आता तर सध्या आम्ही दोन ते तीन आहे, पण महाराष्ट्रात पंचवीस तीस पर्यंत.
प्रस्ताव आला?
आता आम्ही जेव्हा घोषणा केली होती वीस जागा लढू, आता आमच्याकडे अजून दहा मतदारसंघाचे चांगल्या प्रमुख लोकांचे अर्ज आलेले आहे, जे माजी आमदार आहे. तर मला वाटते जर चांगले उमेदवार भेटले तर ते वाढत जाईल.
भाऊ, तिसरी आघाडीचा विचार जेव्हा आपण म्हणताय की
भाऊ, तिसऱ्या आघाडीचा उल्लेख केला.
आमची कोणती तिसरी आघाडी नाही, आमची शेतकरी आघाडी आहे. हे तिसरी आघाडी असेल, युती तिसरी आघाडी असू शकतं, काँग्रेस तिसरी आघाडी.
हा, जे
आमची मूळ लोकांची आघाडी आहे, कष्ट करणाऱ्यांची. त्यांना आम्ही तिसरी आघाडी मान्य नाही करत, हमारी पहिली आघाडी है.
जेव्हा आपण पहिली आघाडी किंवा आघाडी म्हणता, स्वतःची आघाडी, तेव्हा ज्या आघाडीमध्ये तुम्ही होता, ज्या युत्यांमध्ये तुम्ही होता, त्यातून बाहेर पडला तसं म्हणायचं का आता?
सध्या तर पडलो नाही ना, नऊ तारखेपर्यंत आम्ही सगळा त्यांना वेळ देणार आहोत. हे सगळे मुद्दे चौदा मुद्दे, नऊ तारीख आमच्या संभाजीनगरला आम्ही जो त्याच्यामागं काय किती लोकांची ताकद आहे ते दाखवणार, सरकारला सांगणार बाबा हे महत्त्वाचे मुद्दे आहे.
हे नऊ तारीख हा एक्सपायरी डेटचा अल्टिमेटचा लास्ट डेट.
या महाराष्ट्रातला, राज्यातला, देशातला चालक जर नसला तर काय होऊ शकतं, काम करणाऱ्या कामगाराला जर तुम्ही मदत करत नसाल तर त्याचे परिणाम काय होऊ शकतं, हे सगळं आम्ही जसं अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल, तिकडे रोजगार सेवक असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, यांना कामाचा तगादा जास्त आहे, काम जास्त आहे, पण पगार का कमी आहे, सारखा का करत नाही. शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, तुम्ही सरळ सांगतोय का नऊ हजार नऊ हजार नऊशे रुपयाची शिफारस केली केंद्र राज्य सरकारनं कापसाची, आणि केंद्रानं या वर्षीचे भाव, आता जे भाव भेटन ऑक्टोबर नोव्हेंबरला, ते केले सात हजार, म्हणजे तीन हजाराचा फरक आहे कापसाच्या एका क्विंटल मागं. एक क्विंटल कापूस विकला तर तीन हजाराच्या घाट्यानं विकावं लागेल. पंधरा टक्के नफा भेटायचा असेल तर मी म्हणत नाही, राज्य सरकार म्हणतं नऊ हजार नऊशे त्रेचाळीस रुपये कापसाला भाव भेटला तर पंधरा टक्के नफा भेटतं. आता केंद्रानं जर सात हजार रुपये भाव जाहीर केले असेल तर तीन हजाराचा तसाच लॉस आहे, हे पंधरा टक्के नफा सुद्धा भेटलेला नाही. मग अशामध्ये तुम्ही अनेक योजना आणून काय साध्य करणार आहे? काँग्रेसने तेच केलं आणि युती जर तेच करत असेल तर आम्ही त्याच्यासाठी एक अजेंडा देणार आहोत, त्यांना आमचं मागणीपत्र सोळा मुद्द्याचं देणार आहोत. त्या सोळा मुद्द्यांना त्यांनी होकार दिला, त्यांनी सांगितलं का हे आम्ही याच एका महिन्यात जी आर काढून त्या योजना आम्ही अंमलबजावणी करतोय.
तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जसं ऊसाला लागणारा मजूर असेल, द्राक्षाला लागणारा असेल, कांद्याला लागणारा मजूर, तुम्हाला भाव देता येत नसेल तर मजुरीचा पैसा आम्हाला द्या. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद त्याच्यात आहे. पेरणी ते कापणीपर्यंत हे कामं एम आर जी एसमध्ये कसे घेता येईल? नाही घेता येईल तर रोजगार हमीमध्ये घ्या. त्यांनी जर कबूल केलं तर आम्ही निवडणूकच लढणार नाही. आमचे मुद्दे संपले, आम्ही संपलो. आम्हाला काही गरज नाही त्या विधानसभेत जायची. आम्ही मुद्द्यासाठी जातो, आम्ही स्वतःच्या हुब्यासकीसाठी जात नाही. आम्ही तर चॅलेंज केलं युतीनं हे जाहीर करावं, आमचे सोळा मुद्दे मान्य करावं. जसं दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना, अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही काय देता? चांगल्या लोकांना कसं आहे, योजना कशा पाहिजे? कष्टकऱ्यांसाठी असल्या पाहिजे, अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी असल्या पाहिजे. चांगल्या माणसासाठी योजना देऊन काय करणार तुम्ही? मग अडचणीत असणाऱ्या माणसासाठी आपल्याकडे काहीच नाही आहे. हे जर मान्य केलं तर बच्चू कडूचा जाहीर पाठिंबा राहील युतीसाठी. म्हणून युतीनं मान्य केलं तर युतीला आम्ही प्रचार करेल, आघाडीनं मान्य केलं तर आघाडीसाठी प्रचार करू. पण मान्य केलं तर, नाही केलं तर मग मात्र महाराष्ट्र पिजून काढू. जाती धर्माच्या नावावर नाही, कष्टकऱ्यांच्या बळावर, त्यांच्या मेहनतीवर, त्यांच्या खऱ्या न्याय आणण्याच्या भूमिकेवर आम्ही लढणार आहोत.
भाऊ, कुठेतरी महिला महिलांसाठी दीड.
भाऊ, तिसऱ्या तिसऱ्या आघाडी संदर्भात भाऊ तिसऱ्या तिसरी आघाडी जी आहे त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. संभाजीराजे पण आपल्यासोबत येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र जो विशाळगडाचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर झालेली आहे. मग त्यासोबत संभाजीराजे तुमच्यासोबत कसं येणार?
विशाल गडावर संभाजीराजेच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही उप
भाऊ, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे फिरतायत आणि ते देखील येणाऱ्या विधानसभेमध्ये स्वबळाचा नारा देणार आहेत. त्यांना घेऊन काय या शेतकरी आघाडी?
आम्ही शेतकरी, मजूर, कष्टकऱ्यांचा विचार घेऊन समोर जाणार आहोत.
ते स्वतःला कुणबी म्हणतात, कुणबी म्हणजे शेतकरी, ते कुणब्यांना पण घेणार आहात का?
माझं असं मत आहे की आखरी मुद्द्याशी सहमत जर झालं सगळं तर मग आपण ते सगळं करू शकतो. मुद्दा महत्त्वाचा आहे आणि आम्ही मुद्द्यावर लढू.